भारतामध्ये धर्मासाठी मोठ्या प्रमाणात कार्य सुरू आहे. अयोध्येमध्ये देखील चांगले काम झालंय आणि अजून होणं बाकी आहे. आणखी जे राहिलेलं काम आहे ते पूर्ण होण्यासाठी आपल्याला श्री गणेश यांच्याकडे प्रार्थना करायची आहे, असे श्री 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 जगद्गुरू कांची कामकोटी पीठाधीश्वर शंकर विजयेंद्र सरस्वती स्वामी यांनी सांगितलंय. श्री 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 जगद्गुरू कांची कामकोटी पीठाधीश्वर शंकर विजयेंद्र सरस्वती स्वामी महाराज यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे दर्शन घेतले व महाआरती देखील केली. यावेळी श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे विश्वस्त पदाधिकारी यांनी शंकराचार्यांचा यथोचित स्वागत सन्मान केला. शंकर विजयेंद्र सरस्वती स्वामी म्हणाले, कन्याकुमारीपासून ते काश्मीरपर्यंत व इतर देशांमध्ये गणपतीचं पूजन केलं जातं. महाराष्ट्रामध्ये गणपतीची मुख्य उपासना केली जाते. पुण्यातून देशभक्ती व देवभक्तीचा उगम झाला, त्यामध्ये दगडूशेठ गणपती मंदिराचे मुख्य स्थान आहे. देशामध्ये सध्या होणाऱ्या विकासाप्रमाणे आपल्या धार्मिक मूल्यांचे संवर्धन व रक्षण करणं गरजेचं आहे, असं कार्य श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टतर्फे सुरू आहे. आता धर्म, सेवा व संस्काराचं केंद्र होण्याच्या दिशेने मंदिर वाटचाल करत आहे, असंही त्यांनी सांगितलंय. यापूर्वीच्या शंकराचार्यांनी गणपती मंदिराला भेट दिली होती. हीच परंपरा शंकर विजयेंद्र सरस्वती स्वामी यांनी आज भेट घेत गणरायाचे दर्शन घेत सुरू ठेवली आहे.
अभी देश में धर्म के लिए काम बहुत हो रहा है. अयोध्या में भी अच्छा काम हुआ है और भी होने का है. अनेक तीर्थ क्षेत्रों पर और अच्छा हम काम होने के लिए गणेश जी का कृपा से ये सब होने के लिए सब प्रार्थना करना. जो अपने धार्मिक साहित्य में भगवत गीता प्रसिद्ध है, भागवत कथा भी प्रसिद्ध है. ये जो महाभारत है, इतना बड़ा उत्तम ग्रंथ है महाभारत है. वो महाभारत ग्रंथ भक्तों को मिलने का गणेश जी का कृपा ही कारण है. इसलिए समाज का निर्माण का मार्गदर्शक ग्रंथ है महाभारत. अभी देश का निर्माण अनेक प्रकार से हो रहा है. सड़कें बना रहे हैं, बिजली दे रहे हैं, वो तो दवाई का काम हो रहा है, कारखाना आ रहा है. वो तो पहले खेती ही अपनों अपने लोग करते थे. वैसे आधुनिकीकरण और सुविधाकरण ये देश में एक तरफ हो रहा है, साथ साथ अपने धार्मिक मूल्यों को भी संरक्षण करना अत्यंत जरूरी है.